कोकरूड येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये बनावट सोने तारण ठेवून बँकेची सत्तावन्न लाख एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी एकूण सव्वीस जणांवर विविध कलमांनुसार गुन्हे दाखल केले आहेत. संशयितांमध्ये शिराळा, वाळवा, शाहूवाडी तालुक्यातील लोकांचा समावेश आहे. कोकरूड शाखेचे शाखाधिकारी योगेश विलास देसाई, राहणार वाळवा, यांनी कोकरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित विक्रम रघुनाथ जगताप इस्लामपूर, संजय अनंत पोतदार कोकरूड, अक्षय रामचंद्र जाधव चरण, अलका पोपट शिंदे मांगरुळ, अमोल तानाजी मगदुम बेळाशी, बाबूराव बाळू सावंत खुजगाव, ज्ञानदेव मधुकर पाटील बेळाशी, जयश्री शशिकांत सुतार मालेवाडी, महादेव बाबूराव यमगर बेळाशी, मीनाक्षी जनार्दन सुतार खुजगाव, पायल विकास शेणवी मांगरुळ, प्रदीप आनंदा सावंत खुजगाव, राजश्री प्रकाश शेणवी मांगरुळ, राजेश वसंत वसंत घोरपडे बहादूरवाडी, रवींद्र दादासो पाटील थेरगाव, रेखा नामदेव लोहार भराडवाडी, संभाजी गुंडा सावंत खुजगाव, संपत लक्ष्मण बेबले बेळाशी, संगीता बाबूराव सावंत खुजगाव, सानिका सुनील लोहार रेठरे, सारिका संतोष कासार कोकरूड, सविता मारुती झाडे मालेवाडी, शिवाजी वसंत कदम रेठरे, सोनाली हंबीरराव घोरडे कोकरूड, सुरेखा रामचंद्र मोहिते कोकरूड, विलास लक्ष्मण शेणवी मांगरुळ यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस ते चार डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत वेगवेगळ्या तारखेस कोकरूड येथील बँक ऑफ इंडियाच्या कोकरूड शाखेमध्ये सतराशे एकतीस ग्रॅम वजनाचे बनावट व नकली सोन्याचे दागिने खरे व शुद्ध असल्याचे भासवून बँकेकडे ठेवले. त्यावर कर्जाऊ रक्कम घेऊन छप्पन्न लाख एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपये घेतले. त्यावर होणारे व्याज अशी आर्थिक फसवणूक केली आहे. याबाबतचा गुन्हा कोकरूड पोलिसात दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक निरीक्षक संतोष गोसावी तपास करत आहेत.